हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
राज्यातील riksha, taxi, मालवाहतूक वाहन चालकांनी आपल्या वाहनाचा परवाना शुल्क वेळेत न भरल्यास त्यांना प्रतिदिन 50 रुपयांचा दंड लावण्यात येत होता. या मागणीसाठी राज्यातील विविध रिक्षा संघटनांनी जिल्हास्तरावर आंदोलने केली होती. याच पार्श्वभूमीवर नगर शहरात विविध संघटनांनी अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर अविनाश घुले यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. आमदार संग्राम जगताप यांनी देखील सरकारकडे पाठपुरावा करत प्रश्न लावून धरला. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे रिक्षा चालकांचा प्रश्न मांडला होता. त्या पार्श्वभूमीवर 28 तारखेला परिवहन सचिव आणि आयुक्त तसेच अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. रिक्षा चालक सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांची उपजीविका रिक्षावरच अवलंबून आहे. प्रतिदिन 50 रुपये दंड भरणे म्हणजे riksha, taxi, मालवाहतूक चालकांसाठी हे अन्यायकारक आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी मांडलेल्या प्रश्नाला यश आलं आणि मंत्रिमंडळात विषय मांडला असून राज्यमंत्री दादा भुसे यांनी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर 50 रुपयांच्या दंडाला पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्यात आली, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
प्रवासी रिक्षा आणि त्याचबरोबर माल वाहतूक करणाऱ्या वाहनं, टॅक्सी ह्या संदर्भामध्ये त्यांनी जर त्यांचा परवाना वेळेमध्ये नूतनीकरण केलं नाही तर त्यांना प्रतिदिन 50 रुपये दंड आकारण्यात आलेला होता. आणि ही तक्रार माझ्याकडं अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगतापांनी आणलेली होती आणि 28 तारखेला ह्या संदर्भात मी मीटिंग परिवहन आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी, सचिव आणि त्या सचिव दर्जाचे अधिकारी यांची एक मीटिंग घेतलेली होती. आणि खरं तर ह्या लोकांच्यावर ते अन्यायकारकच होतं, कारण प्रतिदिन 50 रुपये, कारण हे सगळे व्यवसाय करणारे लोक असतात आणि यांचं उत्पन्न मर्यादित असताना अशा वेळेस त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर विलंब आकार लावायचा हे थोडंसं मनाला पटत नव्हतं, परंतु आज एक चांगला निर्णय झाला ज्याचा पाठपुरावा संग्राम जगताप आमदारांनी केला. त्याला आज आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसेंनी उत्तर दिलं. मंत्रिमंडळामध्ये आमची याच्याबद्दलची चर्चा पण झालेली होती की हा आपण जो काही विना विलंब परवाना जो काही होतो तो पूर्णपणे माफ करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आणि ह्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची बरेच दिवसांची मागणी ही महायुतीच्या सरकारने पूर्णत्वाला नेली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ऑटो riksha, taxi आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये 50 एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं. अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला 50 रुपयाचं विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून riksha taxi चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो riksha taxi चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो riksha taxi चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन 50 रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता. पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे.
आणि या निर्णयामुळे महाराष्ट्रातील रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील किंवा इतर वाहनधारक यांना एक मोठा दिलासा त्या माध्यमातून मिळणार आहे.
आज नगरमध्ये या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. बस स्टँडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विविध संघटनेच्या वतीनं अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी राज्य सरकार आणि आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले.
मागच्या महिन्यात आपण 20 तारखेला जो पासिंगचा फिटनेस जो दंड आहे त्याच्या विरोधात जो अन्यायकारक दंड रिक्षावाले असतील, बसवाले असतील, माल वाहतूक गाड्या असतील, ज्या पिवळ्या प्लेटवाल्या ज्या गाड्या आहेत त्यांना हा 50 रुपयाचा दंड केंद्र सरकारच्या वतीने लावण्यात आला होता. आणि आपण त्याच्या विरुद्ध आपण नगरमध्ये अहमदनगर ऑटो फेडरेशन म्हणून जितक्या काही संघटना नगरमधल्या संघटना असतील त्या सगळ्यांनी एकत्र होऊन आपण मोठा मोर्चा, भव्य मोर्चा, रिक्षा बंद ठेवून आपण मोर्चा कलेक्टर ऑफिसला काढला होता. आणि तो काढल्यानंतर आपल्या नंतर महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी या अन्यायाविरुद्ध, या 50 रुपये दंडाच्या विरुद्ध ठिकठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये हे मोर्चे शासनाच्या विरुद्ध निघले. आणि त्या शासनाचे आणि त्याच्यात आपण नगर शहराचे लाडके आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांच्याकडे त्या दिवशी आपल्या मोर्चाला सहभागी होऊन त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी आश्वासन दिलं होतं की निश्चित या अधिवेशना काळात आपण हा प्रश्न तुमचा 50 रुपये अन्यायकारकच दंड आहे तुमचा, तो निश्चितपणे आपण मिटू. आणि शब्दाला जागणारा आमदार म्हणजे संग्राम भैया जगताप, त्यांनी हा प्रश्न मागच्या आठवड्यात 28 तारखेला अजितदादांच्या समोर प्रादेशिकचे जे आयुक्त असतात त्यांना सगळ्यांना घेऊन ही मीटिंग आपली लावली गेली. आणि महाराष्ट्रातून प्रत्येक राजकीय नेते असतील, संघटना असतील, प्रत्येकाने तिथं जोर लावला. कारण हा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारताभर हा दंड सगळ्यांना अन्यायकारक दंड होता 50 रुपयाचा. आणि ही मीटिंग लावल्यानंतर भैयांच्या मागे आम्ही नगर शहर म्हणून आम्ही कंटिन्यू पाठपुरावा, कारण अधिवेशन जर संपलं असतं तर हा विषय आपला मिटला नसता. आणि आता विधानसभेच्या निवडणूक होते, उद्या सत्ता कोणाची येते जाते माहित नाही, पण आमचा प्रश्न या गोरगरीब रिक्षावाल्यांचा प्रश्न तसाच आमचा राहिला असता. आणि या 50 रुपयाच्या या दंडामुळं आम्हाला रिक्षाचा धंदा करायचा का बंद करायचा ही परिस्थिती आपल्या प्रत्येक रिक्षावाल्यावर आली होती. आणि प्रत्येकाचं म्हणजे अवघड परिस्थिती झाली होती, कारण हातावर जे पोट आहेत 500-700 रुपये रोज कमावणारे लोक आहेत, त्याच्यात आमचे बसवाले असतील, दारकुंडे साहेब असतील, आमचे अशोक चौबे असतील, त्यांच्या संघटना असतील, बाबा दस्तगीर असतील, समीर भैया असतील, आमचे भैया पाटील असतील, आमचे बारसकर पाटील असतील, आता काही नावं मी सगळ्यांचे, आमचे विलासराव कराळे असतील, दत्ता वामन असतील, सगळे आपल्या जेवढ्या काही संघटना असतील सगळ्यांनी एकत्र मिळून आपण ठरवलं की हा मोर्चा काढायचा आणि याच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध आपण आवाज उठवायचा आणि हा आपण आवाज आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर घातला आणि त्याची दखल मी निश्चितपणे नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भाई घेतली आणि हा विषय अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या दरबारात आपला हा प्रश्न मांडला आणि त्याचा सोडवण्याचा निश्चितपणे आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून आणि कालच म्हणजे आजच सकाळी अजितदादांची उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांची बाईट सुद्धा आलेली आहे आणि <clears throat> दादांनी सांगितलं की नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्यामुळे हा प्रश्न निश्चितपणे आता स्थगिती मिळालेली आहे, पण केंद्राचा तो विषय आहे, आज तूर्त आम्हाला हा दिलासा मिळालेला आहे. आता रिक्षावाल्यांची मिटिंग घेऊन आम्ही सगळे फेडरेशन म्हणून पुढच्या काही सूचना असतील, काही मिटिंगा करून आरटीओशी भेटून काही सूचना द्यायच्या असतील तर निश्चितपणे इथून पुढच्या काळात आपण निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा सर्व संघटना पदाधिकारी, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी या आंदोलनात सहभागी झाले आणि या आंदोलनाला आपल्याला निश्चितपणे आज काल आपल्याला ज्या बाईट आल्या आणि दादा मंत्री दादा भुसे यांनी जे विषय मांडला आणि त्याच्यात डायरेक्ट त्यांनी रद्द आणि जो पण पुढील आदेश येत नाही तोवर हा विषय स्थगित ठेवलेला आहे. त्याच्यामुळे रिक्षावाल्यांना निश्चितपणे मोठा दिलासा आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व जेवढ्या फेडरेशन म्हणून जेवढ्या संघटना सहभागी झाल्या त्या सर्वांच्या वतीने आम्ही नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य त्यांनी इथून पुढच्या काळात सुद्धा आमच्या या गोरगरीब रिक्षावाले असतील, आमचे बसवाले असतील, माल वाहतूकवाले असतील, टॅक्सीवाले असतील, सर्वांवर ठेवा अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.